अरे निशांत, जरा इकडे ते टेंडरची जरा फाईल घेऊन येते संभाजीनगरच्या रस्त्याची.
हे घ्या साहेब, हे टेंडर मंजूर झालंय, फक्त इथं सही करा. आता ही फाईल माने साहेबांच्याकडे नेऊन देतो.
ठीक आहे, ओके.
हां, येऊ साहेब.
ओके.
साहेब नमस्कार.
अरे टब्या, काय लई दिवसात ना?
होय, निखिल.
बस बस. निकेत आहे वर आवरा लागलाय.
बरं.
बस. काय चाललंय तुझं?
काय कॉलेजच की.
कॉलेजच? अरे काय एकाच वर्षात ती काय सलग 3 वेळा नापास झालायस, काय कॉलेजला जातोयस काय आणि काय करतोयस? हां, अभ्यास कमी पडला काय टम्या लेकाच्या?
नाही, जरा अभ्यास कमी पडला.
3 वर्ष नापास झाला, ह्या वर्षी तर पास होतोयस का नाही? हां, का मी काय करू?
हो ना साहेब, होतो.
चला पप्पा, येतो.
निखिल.
अरे बस ना, काय गडबड करतोयस, बस ना. कधी तर आपल्या घरात वेळ देत जा पप्पाकडं. कसं काय गेला तुझा कॉलेजचा पहिला दिवस?
मस्त केला पप्पा.
काय अडचण?
नाही नाही, काहीच नाही.
दंगामस्ती जास्त करू नको, आपलं कॉलेज आहे ते आपल्या घरच्यासारखं आहे, लक्षात ठेव.
हां हां,
काय अडचण आली तर लगेच मला सांग, मग मी बघतो ते शाळेला, त्या कॉलेजला तुझ्या.
ठीक आहे, ठीक आहे. हो पप्पा, नक्की सांगतो.
ओके?
ओके, ठीक आहे.
चल चला.
चल टम्या.
अरे टम्या,
हां हां साहेब.
काल कसं गेला तुझा कॉलेजचा दिवस?
मस्त गेलं की, एक नंबर, एक नंबर गेला.
हां, नक्की काय काय अडचण?
हो हो. नाही नाही, काय नाही, काय नाही साहेब.
हां, आपलं कॉलेज आहे, निकेतची जबाबदारी सगळी तुझ्यावर आहे, लक्षात ठेव.
काही नाही, काय. हां सर. हो सर.
निकेतची पूर्ण काळजी तू घे.
हां साहेब.
हां, पूर्ण लक्ष ठेव, नाहीतर बघ उगाच डोक्याला आमच्या टेन्शन नको.
होय. नाही नाही.
नाहीतर त्याला घरातच आम्ही इथं कॉलेज शिकवतो, घरातच त्याला शिकवणी करून घरात त्याला पास करतो. हां,
होय साहेब, पण निकेत भाऊंचं लिस्टमध्ये नावच नव्हतं.
आपलं कॉलेज आहे, आपल्या कॉलेजमध्ये आपल्या मुलाचं नाव घालेल काय कोण?
पण निकेत भाऊनं घातले, म्हणजे लिस्टमध्ये नाव घातले.
नाव घातलं ना मग सोड ना, काय विषय आहे, काय आपलंच आहे, त्याच्यामुळं निवांत.
हो साहेब, चालतं.
पण काळजी घे, हां, आमच्या निकेतची काळजी घे.
हां हो साहेब. हो साहेब, येऊ साहेब.
चल ये, जावा दोघं कॉलेज जावा.
काय टाइम आहे एवढा वेळ?
साहेब चलो.
चल बस.
युऱ्या, तेवढं शर्ट टाक माझा.
कुठला रे? त्यो दे.
कालपासून म्हणाले घाल की घाल की, घालूनच झालंय.
सुल्या, लवकर आवर पडदेशी. ऑलरेडी 1 तास 20 मिनिटं लेट झाला आपल्याला.
अजून 10 मिनटं बस, 1.5 तास होतोय, जाऊया.
हां.
ए येतो.
बाय, लवकर या.
Good morning, sit down. आज एवढे जण झाले.
मॅम, ॲक्च्युली काल एक लेक्चर घेऊन सोडलं होतं आणि आज सॅटर्डे असल्यामुळे एवढे जण झाले.
अरे ह्या मॅडम इकडे कसं काय रे?
का रे, का झालं?
अरे या कॉलेजमध्ये आपल्याला BCAला इंग्लिश टीचर आहे, लय वांड मॅडम आहेत मारता. पण हे आपल्या class मध्ये काय करतायत?
काल तुम्हाला एक पिरियड लवकर सोडलेलं आहे आणि तुमची त्यावेळी आमची मीटिंग झालेली आहे, तर त्या मीटिंगमध्ये काही चेंजेस आणि काही रूल्स असे ठरलेले आहेत. तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचं पहिलं मला जे सांगायचं आहे ते की मीच तुमची आता class टीचर असणार आहे आणि मीच तुम्हाला इंग्लिश पण शिकवणार आहे. आणि जे रूल्स आहेत त्यामध्ये पहिला रूल की पोर्चमध्ये जे तुम्ही मुलं मुली दंगामस्ती वगैरे करत बसताय, गप्पा मारत बसताय, ते आता इथून पुढे चालणार नाही आहे. आणि दुसरा रूल, जेव्हा class चालू असेल तेव्हा मोबाईलचा अजिबात यूज करायचा नाही. आत्ताच तर सांगितलंय, तुला कळत नाहीये, मोबाईल यूज करायचा नाही.
Sorry madam.
ए लास्ट बेंच, तुला काय वेगळं सांगायला लागतंय? मोबाईल वापरायचा नाहीये. रम्या, कोण आहे रे तो?
मॅडम, हे कॉलेज आहे ना, त्यांचं आहे बघा.
असं ऐकणार नाही तुम्ही. थांबा, प्रिन्सिपल मॅडमांच्याकडे तुमची कंप्लेंटच करून येते.
काय मॅडम, आमचं काही होत नाही.
उठा, गावाला बसणार, उठा, चल चल.
मॅडम आत येऊ?
हां, या मुळे मॅडम, बसा.
मॅडम, तो निकेत आणि टम्या class चालू असताना वर्गात मोबाईल यूज करतात.
असं काय, मी त्याला बोलून घेते आणि त्याला ताकीद देते. तुम्ही या.
ठीक आहे मॅडम, येते. ए उठा दोघे, प्रिन्सिपल मॅडमना जाऊन भेटा. चला, मी आता एक इंग्लिशचा लेसन सुरू करते.
काय मॅडम बोलवलं तुम्ही?
मी काय तुम्हाला बसायला सांगितले काय? कॉलेज आपलंच आहे. कॉलेजमध्ये class सुरू असताना मोबाईल वापरणं चुकीचं आहे बाळ. रूल कशासाठी केलेले आहेत?
मॅडम, हे सगळे रूल्स माझ्यासाठी नाही आहेत. तुम्ही मुळे मॅडमला सांगा, जेव्हा मी मोबाईल वापरत असेल तेव्हा शिकवायचं नाही.
अरे निकित बाळ,
थांब रे, काय चाललंय तुझं?
काय
अहो सर, ते मॅडम ते बघून येते.
हे तू गप. हा
तुम्हाला माहिती आहे मी कोणाचा मुलगा आहे?
बघ मग
तुकाराम पवारांचा मुलगा आहे.
तुकाराम पोरगा तुला असं करायला सांगितले? हा, मी पण शिक्षक आहे इथं, व्यवस्थित राहायचं, समजलं? समजलं काय? चल मॅडम, मॅडम आत येऊ का?
या की.
बसा देतो. काय मॅडम, काय म्हणत होतो?
मी त्यांच्या पप्पांशी बोलून घेते.
ओके.
तर मी बघून घेते काय ते.
तुम्ही काय काळजी करू नका, मी झापलेत त्याला चांगलं आत्ता.
हो खोत सर, अहो ते पवार साहेबांचा मुलगा आहे, त्याच्या नादाला लागू नका जास्त.
अहो असू दे की देवताळे, त्यांना का पप्पांना त्यांच्या असं करायला सांगितलं काय? घाबरू नका मॅडम, मी बोलतो साहेबांशी.
बरं.
बरं, मला जरा class आहे पुढं, मी येतो. हां, चला देतोय.
काकू आलाय वे?
उत्त्या थोबाड फोडीन.
फोडायला का फुगाय वे?
खोत सरांना सांगेन.
सांग सांग, मी नाही बेत.
अरे हा फेसबुकवर पण नाही आहे. चला कॉलच करते. हॅलो. अगं पियुषा, कुठे आहेस तू? तुला आपला तो सुलभ माहिती आहे का वर्गातला? सुलभ कुलकर्णी. अगं तो ग, त्याला 93% मार्क्स पडले होते. अगं तो ग, त्याला मॉनिटर करणार होते ना. हां, तो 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 मला खूप आवडला. आल्यापासून त्याचाच विचार करत आहे. फेसबुकवर पण नाही आहे तो. अगं नाही ग, खरंच नाही आहे, मी बघितलं आहे.
आपण एक काम करू, उद्या 10 वाजता तू रेडी होऊन ये. अगं नाही गं, तू काही पण करून ये. त्याला भेटायला जायचं आहे. अगं शोधून काढूया आपण. ये तू, मला बाकी माहीत नाही. ठेवू का? हां, बाय.